मुळात हे दलितांचे नेते म्हणवणारे आहेत, हे एक वेगळेच आहेत आणि दलित जनता वेगळीच आहे. यांचा एकमेकांशी काही संबंध नाही, यांचं यांचं राजकारण वेगळ्याच लेवलला चालू असतं. हे दलितांचे नेते म्हणवतात, हा, हे इंदू मिल इंदू मिल इंदू मिल काय करायचं तुम्हाला त्या इंदू मिलमध्ये? पुतळा बांधायचाय, त्याने काय होणार?
त्याने काय होणार?
या राज ठाकरेंनी शिवाजी महाराजांच्या जो समुद्रातला पुतळा आहे त्यालाही विरोध केला होता. हे असले पुतळे बांधून काय होणार आहे? महाराजांचे जे गड आहेत, बरोबर आहे, पैसाच खर्च करायचा आहे ना, मग त्या गडांवरती करा. भविष्यातल्या येणाऱ्या पिढ्यांना आपले महाराज काय होते हे तरी कळेल, हे गड काय होते हे तरी कळेल.
दर महिन्याला एक बुरुज ढासळतो त्यातल्या अनेक किल्ल्यांचा.
सो ह्या गोष्टी तुम्ही नीट करायच्या ऐवजी महापुरुषांचे पुतळे कसले उभे करताय? इंदू मिलमध्ये बांधायचं असेल, बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने स्मारक बांधायचं असेल तर जगामधली सगळ्यात मोठी लायब्ररी तिकडे उभी करा की जगभरातले लोक तिकडे ज्ञानासाठी येतील. खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकरांना ती श्रद्धांजली असेल
वा.
की हे माझं स्मारक, ह्याला स्मारक म्हणतात. नुसते पुतळे उभे करून काय करायचे? गल्ली गल्लीत चौका चौकात पुतळे आहेत.